नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्कुरवाडी विद्यालय बागिलगे येथील दहावीच्या 1999-2000 सालच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी 24 वर्षानंतर स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला 60 माजी विद्यार्थी व 12 आजी माजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या मेळाव्यात सर्व आजी माजी गुरुवर्य यांचा सत्कार सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमास माजी अध्यापक I. A. Patil हे अध्यक्षस्थानी होते. शारदा शिक्षण संस्थेच्या बागिलगे डुकुडी विद्यालय बागिलगे येथे तब्बल 24 वर्षानंतर विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक I. A. Patil, R. D. Patil, A. N. Patil, P. A. Madhale यांच्यासह S. S. Turkewadkar, M. N. Shevangekar, P. V. Dhere, R. G. Shevangekar, D. V. Patil हे शिक्षक व रमेश परीट, रवींद्र सूर्यवंशी हे शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या आयोजित कार्यक्रम शुभारंभ प्रसंगी सर्व आजी माजी शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. फुलांचा वर्षाव करत सर्वांचं कार्यक्रमस्थळी स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाची प्रास्ताविकामधून विलास नाईक यांनी हेतू स्पष्ट केला. यावेळी माजी विद्यार्थी मनोहर चव्हाण, श्रीधर गावडे, संजय सुतार, अशोक पाटील, विजय ढेरे, उमेश निट्टूरकर, शरद वरपे, दशरथ येरोळकर, शीतल पाटील, सुजाता देशपांडे, अनुसया गावडे, छाया पाटील, वर्षा करते आदी विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी शाळेला भेटवस्तू म्हणून जवळपास लाख रुपये खर्च करून बांधून दिलेल्या हँडवॉश स्टेशनच्या मदतीबद्दल मुख्याध्यापक एस. एस. तुर्केवाडकर यांनी आभार व्यक्त केले. त्यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजन, ग्रुप फोटो आणि फनी गेमचे आयोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.